नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान यामधील पाठ क्रमांक 20 तारकांच्या दुनियेत या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. बघा, या प्रकारे काही पर्याय दिलेले आहेत. पहिली रिकामी जागा आहे अ, दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला टिंबटिंब म्हणतात. याचे उत्तर आहे क्षितिज. दुसरं बघणार आहोत, राशींची संकल्पना मांडताना टिंबटिंब वृत्त विचारात घेतले आहे. याचे उत्तर आहे आयनिक. पुढची रिकामी जागा बघणार आहोत. ई दिला आहे, ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतू टिंबटिंब नक्षत्रे येतात. याचे उत्तर आहे 9. पुढची रिकामी जागा आहे, सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे टिंबटिंब भ्रमण आहे. याचे उत्तर आहे भासमान. पुढचा प्रश्न आहे, आज 8 वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल का? याचे उत्तर आहे या प्रकारे, तारे दररोज 4 मिनिटे लवकर उगवतात, त्यामुळे 30 दिवसांनी तो आजच्यापेक्षा 120 मिनिटे म्हणजेच 2 तास लवकर उगवेल. आज 8 वाजता उगवलेला तारा एका महिन्याने 6 वाजता उगवलेला दिसेल. प्रत्येक महिन्यात तारा आधीच्या महिन्यापेक्षा 2 तास लवकर उगवला असे भासते. प्रत्यक्षात पृथ्वी भ्रमण करीत असते आणि तारे स्थिर असतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, नक्षत्र लागणे म्हणजे काय? पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले म्हणतात, याचा अर्थ काय? या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे, पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते, पण आपण पृथ्वीवरच असल्याने आपल्याला सूर्य फिरतो आहे असा भास होतो. या भ्रमणाला सूर्याचे भासमान भ्रमण म्हणतात. पृथ्वीवरून आकाश पाहताना निरनिराळ्या ताऱ्यांवरून आणि तारका समूहांवरून आपल्याला हे ताऱ्यांचे भ्रमण दिसत असते. जेव्हा पृथ्वी आपले स्थान बदलते तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवरील रास बदलते. याला आपण सूर्याने संक्रमण केले असे म्हणतो.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ, तारका समूह म्हणजे काय? याचे उत्तर आहे या प्रकारे. खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या आणि प्राणी किंवा व्यक्तीच्या विशिष्ट आकृतीत दिसणाऱ्या ताऱ्यांच्या गटाला तारका समूह असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आकाश निरीक्षण करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते? या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. चांगल्या दर्जाची दुर्बीण, आकाश नकाशा आणि दिशा दाखवणारे होकायंत्र या साधनांची व्यवस्था करून शहरापासून दूरवर अमावस्येच्या दिवशी रात्री आकाश निरीक्षण केले पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य आहे का? उत्तर आहे या प्रकारे. ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडत नाही. वैज्ञानिक युगात अनेक पद्धतीने अवकाश संशोधन केले गेले आहे. मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले आहे आणि मंगळावर देखील जाण्याची त्याची तयारी आहे. कोणत्याही संशोधनाद्वारे ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाही. म्हणून ग्रह, तारे, नक्षत्रांचा प्रभाव मानवी जीवनावर पडतो असे म्हणणे योग्य नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5, आकृती 20.1 अनुसार ताऱ्यांची निर्मिती व जीवन प्रवासासंदर्भात परिच्छेद लिहा. बघा, या प्रकारे ही आकृती दिलेली आहे. यानुसार आपल्याला ताऱ्यांची निर्मिती व त्यांच्या जीवन प्रवासासंदर्भात परिच्छेद लिहायचा आहे. बघा, या प्रकारे त्याचे उत्तर लिहू शकतो. धूळ व हायड्रोजन वायूने बनलेल्या तेजोमेघांपासून ताऱ्यांची निर्मिती होते. तेजोमेघांमध्ये गुरुत्वाकर्षण असते. यामुळे तेजोमेघांतील कणांमध्ये आकर्षण निर्माण होऊन आकुंचनाने हे ढग दाट व गोलाकार होतात. यावेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढतो, तसेच त्याच्या तापमानामध्येही प्रचंड वाढ होते. तेथे ऊर्जा निर्मिती होऊ लागते. या अवस्थेला तारा म्हणतात. पुढे बघणार आहोत. तेजोमेघांपासून सर्वसाधारण तारा बनतो, पण तो जर आकाराने मोठा असला तर त्यापासून भव्य तारा तयार होतो. या ताऱ्यांच्या तापमानात वाढ झाली तर त्याच्यापासून तांबडा राक्षसी तारा किंवा तांबडा महाराक्षसी तारा निर्माण होतो. जर यात प्रसरण क्रिया झाली तर तर बिंबाबिका आणि अतिदीप्त तारा तयार होतात. या उलट जर आकुंचन झाले तर श्वेतबटूची निर्मिती होते. अतिदीप्त तारा एक तर कृष्णविवराकडे जातो किंवा त्याचा न्यूट्रॉन तारा बनतो. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 20 तारकांच्या दुनियेत या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.